नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. राकेश हा स्वतःशीच बोलत असतो की मिस इंदूर, तू कितीही प्रयत्न कर, परंतु आता मी तुझ्या बाबांचे ऑपरेशन होऊ देणार नाही. तू एवढी हतबल होशील की तुझ्या पुढे फक्त राकेशशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नसणार आहे, असा तो स्वतःच विचार करत असतो आणि मनाशीच हसत असतो. तर तिकडे आपण पाहतो ईश्वर ही देवाकडे प्रार्थना करत असते व गणूबाप्पा माझ्या बाबांचे ऑपरेशन तेवढे सुखरूप होऊ दे. तर आपण पाहतो हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला भेटण्यासाठी मामा गेलेले असतात आणि मामा हे डॉक्टरांना सांगतात की मागच्या वेळेससारखे यावेळेससुद्धा अर्णव सरांनी ईश्वरीच्या बाबांच्या ऑपरेशनसाठी 10 लाख रुपये दिलेले आहेत, परंतु हे पैसे त्यांनी दिलेले आहेत हे मात्र कोणालाही सांगू नका. आपण पाहतो मामा हे डॉक्टरांशी बोलत असताना राकेश हा त्यांचे बोलणे चोरून ऐकत असतो. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी अर्णवला त्यानुसार आपल्यामध्ये अगोदर मैत्री होती आणि मैत्री खूप छान जपली, पण मात्र आता एकमेकांचे आपण दुश्मन झालो आहोत. आता जेवढी मैत्री जपली तेवढीच आता दुश्मनी देखील जपणार आहोत. तेव्हा अर्णव हा तिला काहीच उत्तर देत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीच्या बाबाला वाचवण्यासाठी अर्णवनेच पैसे दिले होते हे सत्य ईश्वरीला समजणार का, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.